मागील 2 दिवसांपासून एक नाव खूप जास्त चर्चेत आलंय, ते म्हणजे श्याम मानव. खरं तर हे नाव चर्चेत आलं जेव्हा श्याम मानव यांनी देवेंद्र फडणवीसांवरती गंभीर आरोप केले. तर देवेंद्र फडणवीसांनीही श्याम मानव मला चांगलंच ओळखतात, त्यांनी डायरेक्ट मला येऊन बोलायला हवं होतं असं म्हणाले. एकूणच काय तर श्याम मानव व देवेंद्र फडणवीस यांचा संबंध आहे, तर दुसऱ्या बाजूला अनिल देशमुख आणि श्याम मानव यांच्यामध्ये बरीच चर्चा आहे आणि ह्याच गोष्टी आहे या आरोपांच्या पाठीमागे. नेमकं त्यांनी आरोप काय केले आणि हे आरोप करणारे श्याम मानव नेमके आहेत तरी कोण, तेच जाणून घ्यायचं आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी.
गोष्ट छोटी डोंगराएवढी.
अनिल देशमुखांना ठाकरे कुटुंबियांवरती वेगवेगळे आरोप करा. आदित्य ठाकरे यांनी दिशा सालियनवरती बलात्कार केला होता असा आरोप करा, अन्यथा तुम्हाला जेलमध्ये टाकू, अशा धमक्या देवेंद्र फडणवीसांनी अनिल देशमुखांना दिल्या होत्या आणि त्याचे काही पुरावे सुद्धा माझ्याकडे आहे आणि मी माझ्या वक्तव्यावरती ठाम आहे असं वाक्य आलं श्याम मानव यांच्याकडून आणि राजकारणामध्ये मोठी खळबळ उडाली. दुसऱ्याच दिवशी देवेंद्र फडणवीसांनी या आरोपांना प्रत्युत्तर दिलं आणि प्रत्युत्तर देत असताना ते म्हणाले, श्याम मानव मला बऱ्याच वर्षांपासून ओळखता, त्यांनी सरळ सरळ माझ्याशी बोलायला हवं होतं, असे आरोप करायला नको होते. तर दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीसांनी हेही सांगितलं की अनिल देशमुखांनी मीडियासमोर जास्त वक्तव्य करू नये, अन्यथा त्यांच्याच पक्षातील लोकांनी त्यांच्या काही क्लिप माझ्याकडे दिलेल्या आहे, त्या ऑडिओ व्हिज्युअल क्लिप्स मला नाईलाजास्तव लोकांसमोर आणाव्या लागतील. हे वाक्य आहे खुद्द गृहमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांचं. तर त्याही पुढे जाऊन अनिल देशमुखांचं हे वाक्य आलंय की आता तुम्हाला काय करायचंय ते एकदाच करूनच टाका, म्हणजे मी काही तुमच्या धमक्यांना भीक घालत नाही, अशा प्रकारचं वक्तव्य केलंय अनिल देशमुख यांनी. तर श्याम मानव यांनी केलेले सगळे आरोप खरे आहे याचीही पुष्टी अनिल देशमुखांनी जोडलेली आहे आणि यामुळे महाराष्ट्रामध्ये आता आरोप प्रत्यारोपांचा चिखल झालेला आहे आणि याच चिखलामध्ये पुन्हा एकदा रुतलेले दिसतायत देवेंद्र फडणवीस हे. खरं तर हे सगळ्या आरोप प्रत्यारोपाच्या चिखलाची सुरुवात झाली कुठून, तर श्याम मानव यांच्याकडून. तर हे श्याम मानव 9 सप्टेंबर 1951 रोजी वर्धा जिल्ह्यातील देवळी या गावामध्ये जन्माला आले.
त्यांनी त्यांचं प्राथमिक शिक्षण तिथूनच केलं. त्यानंतर त्यांनी BA आणि MA इंग्लिशमधून पास केलं. हे सगळं झाल्यानंतर त्यांनी पत्रकारितेचा अभ्यास करत तरुण भारत, दैनिक लोकमत अशा नावाजलेल्या वृत्तपत्रांसोबत पत्रकार म्हणून काम केलं. त्याच्यानंतर त्यांनी 1982 साली अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती स्थापन केली. खरं तर समाजामधील अंधश्रद्धा ही निघून गेली पाहिजे, काळी जादू ही राहायला नको आणि त्यातून समाज जो पोखरला जातोय ते व्हायला नको या इच्छेने त्यांनी 1982 साठी या संस्थेची स्थापना केली. भविष्यामध्ये ही संस्था बऱ्यापैकी मोठी झाली. 2022 मध्ये आपल्याकडे धीरेंद्र शास्त्री महाराज महाराष्ट्रामध्ये प्रवचनाच्या निमित्ताने आलेले होते आणि त्यावेळी त्यांनी धीरेंद्र शास्त्रींना चॅलेंज केलं आणि यानंतर हा वाद बऱ्यापैकी मोठा झाला. त्याच्यावरती धीरेंद्र शास्त्रींनी केलेलं वक्तव्य असतील किंवा श्याम मानव यांनी वेळोवेळी त्यांना केलेलं चॅलेंज असेल, यामुळे श्याम मानव अधिक जास्त चर्चेत आले 2022 मध्ये. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये जो अंधश्रद्धा निर्मूलन व काळा जादू विरोधी कायदा झाला, या कायद्यामागे श्याम मानव यांचा मोठा वाटा आहे असं मानलं जातं. तर अशा प्रकारे इंग्लिशचे प्राध्यापक ते पत्रकार ते अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक असा प्रवास केलेले श्याम मानव यांच्यातील पत्रकारिते जी होती ती जागी झाली आणि अनिल देशमुखांसोबत त्यांची असलेली चर्चा किंवा त्यांनी जे काही पुरावे बघितलेले असतील ते पुरावे त्यांनी उघड केले. हे उघड करण्यामागे नेमकं कारण काय? हे विधानसभेच्या तोंडावरतीच का करण्यात आलं? देवेंद्र फडणवीसांना त्यांनी जाणीवपूर्वक टार्गेट केलंय का? किंवा जे काही असेल या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये उजेडात येतीलच. परंतु अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष श्याम मानव, खरं तर यांचं एक यूट्यूब चॅनल देखील आहे, तेही आपण जाऊन बघू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला अभ्यासपूर्ण आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.